निष्पाप निहत्या लोकांवर दगडफेक केली, त्या भिडे एकबोटेला अटक करण्यासाठी तुम्हाला कोणत्या साहेबाची गरज आहे, कोणत्या साहेबाच्या आदेशाची गरज आहे? अरे विषय बघायचा आणि नीट यायचं. हा समाजाचा विषय होता, हा Pravin Kankuteच्या घरचा विषय नव्हता, हा ॲडव्होकेट ढोलेच्या घरचा विषय नव्हता, हा कोणाच्या घरचा विषय नव्हता. संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे यांना अटक करा म्हणून हा विषय होता. मला अभिमान आहे या महिलांचा, सगळ्या वंचित बहुजन आघाडीच्या या सगळ्या महिला आज या ठिकाणी उपस्थित राहिल्या. हे आमचे काका समता सैनिक दलामध्ये आज आहेत, यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. गोदाम काका, या सगळ्यांचा आम्हाला अभिमान आहे की यांनी पक्षाच्या आदेशाची वाट न बघता या भिडे एकबोटेला अटक करण्यासाठी या आंदोलनात सहभागी झाल्या. खरं म्हणजे एक जानेवारी दोन हजार अठराला ज्यावेळेस दंगल सुरू झाली त्या दंगलीचा एक साक्षीदार मी पण होतो. माझ्या जीवनामध्ये या दंगलीमध्ये मी आजपर्यंत एकाच टायमाला कधी वीस किलोमीटर चाललं नसेल, पळलो नसेल. त्या दिवशी पळावं लागलं आणि हे चलत असताना पळत असताना काय पाहिलं तर आपल्या निष्पाप लेकरांना घेऊन आलेले सगळे मायबाप, आपल्या गावागावाकडून सगळेजण गाड्या करून आलेले मायबाप, या सगळ्यांना कुठंतरी दगड पडत आहे त्यांच्या अंगावर, त्यांची गाडी फोडल्या जात आहे, त्यांच्यावर हल्ला केला जात आहे, त्यांच्या गाड्या जाळल्या जात आहेत. आणि एवढं क्रूरपणे पूर्वनियोजित दंगल करून देखील आपल्याला फक्त राग आला दोन वर्षे आणि आपण खूप जोशामध्ये लढलो, दोन वर्षे मागणी केली आणि तिसऱ्या वर्षी एकही संघटना आणि पक्ष मागणी करायला तयार नाही, यांना अटक करा म्हणून. अरे नामांतराचं आंदोलन ते प्रेरणा घेण्यासारखं आंदोलन आहे. सोळा सोळा वर्षे जर आपण एखादा विषय लावून धरत असू तर आपल्याला दोनच वर्षामध्ये या विषयाचा विसर का पडतोय? लक्षात घ्या, मी नेहमी नेहमी एक गोष्ट सांगतो, या देशामध्ये आता आंदोलनाची परिभाषा बदलली, आंदोलनाची व्याख्या बदलली. आता ह्या आंदोलनाच्या व्याख्येमध्ये नवीन आंदोलनाच्या स्टाईल आल्या. त्याच्यामध्ये मी शाहीनबाग आंदोलनाचं पहिलं नाव घेतो की दिल्लीमध्ये शाहीनबाग नावाचं एक ठिकाण आहे, त्या एका ठिकाणावर बसलेल्या महिलांनी हा देश हादरून टाकला आणि सगळ्या देशामध्ये ह्या आंदोलनाचं लोण पसरलं. त्या आंदोलनाची दखल तिथल्या केंद्र सरकारला घ्यावी लागली मित्र हो. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन मित्र हो, एका शहराला सगळ्या शेतकऱ्यांनी वेठीस धरलं आणि ह्या देशामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली मित्र हो. सरकार तुम्हाला चर्चा करण्यासाठी बोलतोय आणि मग.